बनवते काय?
हो ना, नमस्ते नमस्ते. काय म्हणतात, कुठून निघाले?
आमची शूटिंग आली बरं का, आमची शूटिंग आली. पत्रकार सर ते.
तीन ठिकाणी गाडी टेकली.
हा ना, खाली अशी.
कुठं कुठं टिकले?
पोहेगाव पशी इथं आहे ना, तीन ठिकाणी अशी खड्ड्यामध्ये गाडी टेकायची.
हा, हा, हा.
हळूहळू हळूहळू.
दुरावस्था आहे आपल्या जिल्ह्यामधली, तालुक्यांमधली. स्थानिक प्रतिनिधी काही लक्ष देत नाही त्याच्याकडे.
काय केलं पाहिजे?
स्थानिक प्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे. लोकांच्या समस्या काय, रस्ते, गावातली वीज, याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे स्थानिक नेत्यांनी, कार्यकर्ते.
ओके ओके
रस्ता फार महत्वाचा आहे.
रांजणगाव ते झगडे फाट्यापर्यंत इतकी अवस्था वाईट आहे रस्त्याची.
साधन आहे ते.
येस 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 चला.
अगदी चालता येत नाही आम्हाला.
हो,
आम्हाला लागला एक तास लागला रांजणगाव.
कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख या रस्त्याची खड्ड्यांमुळे मोठी दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळे पोहेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ असेल किंवा जे कोपरगाव संगमनेरला जाणारे नागरिक असतील, प्रवासी असतील, यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. आपण सध्या या रस्त्यावरती आहोत आणि या ठिकाणी सध्या अवजड वाहतूक या ठिकाणाहून वळवलेली आहे. जे मोठी वाहने आहे ते याच रस्त्यावरनं प्रवास करत आहे आणि रस्त्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर मोठे मोठे खड्डे या रस्त्यावरती पडल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये जर साचलं तर या खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहे आणि खरं आपण जर बघितलं तर या झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख या रस्त्यादरम्यान रस्त्याची दुरावस्था असल्याने अनेक अपघात घडलेले आहे, अनेकांचा जीव गेलेला आहे, तर अनेकांना अपंगत्व पत्करावं लागलेलं आहे. अशी सर्व परिस्थिती असताना कायमस्वरूपी दर्जेदार रस्ता होणं गरजेचं असताना प्रशासन या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत लक्ष देत नाहीये आणि त्यामुळे नाहक या नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. आपण पाहतोय की अवजड वाहतूक सध्या या ठिकाणाहून वळवलेली आहे. जे नगर मनमाड महामार्ग आहे त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यामुळे जी अवजड वाहतूक आहे ती या ठिकाणाहून वळवण्यात आल्याने मोठमोठी वाहने या रस्त्यावरनं जात आहे, त्यामुळे अपघाताचा धोका जे आहे तर पुन्हा वाढलेला आहे. आपण या खड्ड्यात जर बघितलं तर किती मोठा खड्डा आहे याचा अंदाज आपण या ठिकाणी घेऊ शकतो की किती मोठा हा खड्डा आहे. या ठिकाणी ही परिस्थिती आपण पाहू शकतो. या ठिकाणाहून जे दुचाकी स्वार असतील की किंवा छोटी वाहने असतील ही जाणार कशी, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे ही सर्व परिस्थिती जी आहे तर पाहून सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन कोपरगावचे जे अधिकारी आहे त्यांच्याशी या बाबतीत चर्चा केली तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही रस्त्याचे जे खड्डे आहे ते बुजवण्याचं काम आमच्याकडनं सुरू होतं. मुरुम आणि खडीचा वापर करून खड्डे बुजवण्यात येत होते, परंतु काही नागरिकांनी ते काम जे आहे तर थांबवल्याने ते खड्डे पुढील काम जे आहे तर आम्हाला करता आलं नाही आणि खड्डे तसेच राहिलेले आहे, अशा प्रकारचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी जे रस्त्यावरचे जे खड्डे पडलेले आहे त्याची डांबराने डागडुजी करणं जे आहे तर गरजेचं होतं आणि जे मुरुमाने खड्डे बुजवले जातात ते पुन्हा जे आहे तर मुरुम रस्त्यावरती येतात आणि पुन्हा जैसे ते परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत असल्यामुळे काही नागरिकांनी याला विरोध केला असेल, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाने आपली जबाबदारी या ठिकाणी पूर्णपणे पार पाडली पाहिजे होती.
या रस्त्याच्या संदर्भात अधिक माहिती आम्ही अधिकाऱ्यांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी असं सांगितलं की झगडे फाटा ते तळेगाव दिघेपर्यंतचा जो रस्ता आहे या रस्त्यांची कायमच दुरावस्था होत असते, त्यामुळे एक दर्जेदार रस्ता व्हावा यासाठी कोपरगावचे लोकप्रतिनिधी यांच्या पुढाकारातून जे आहे तर कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. परंतु विषय असा आहे की तो प्रस्ताव मंजूर कधी होईल, रस्त्याच्या कामाला सुरुवात कधी होईल आणि रस्त्याचं काम कधी पूर्ण होईल हे आपण बघणारच आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत. दादा, कुठं चालले तुम्ही?
सर, आम्ही पोयगावला चाललोय. पोयगावचेच मूळचे. हा जो रस्ता त्रास आहे ना झगड्या पोयगाव ते झगड्या फाटा, हा त्रास आम्हाला भरपूर वर्षापासून आहे. तीनदाच काय होतं, याचे फक्त खड्डे बुजवले जात आहे, खड्डे बुजवता फक्त महिन्यामध्ये परत तो हा रस्ता कायम असंच होऊ राहिला. ह्या रोडवर इतके ऍक्सिडेंट झालेले आहे ना, आणि प्रशासन अजिबात लक्ष देत नाही, दुर्लक्ष करू राहिलं.
कुठे गेले होते तुम्ही?
आम्ही आता पुणतांब्याला गेलतो.
पुणतांब्याला गेलो होते.
हो.
काय काम करता? इथंच राहिलं एक जॉबला वगैरे बाहेर कुठे?
नाही, जॉबला नाही, शेतीच करतो. पण काय मग आम्हाला जर कोपरगावला जायचं असलं किंवा इतर ठिकाणी जायचं असलं तर हा या रोडशिवाय आम्हाला पर्याय नाही.
मग काय झालं पाहिजे?
इथं या रोडचं आहे ना सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे.
अच्छा.
हो, कारण कॉन्क्रिटीकरणाशिवाय ना हा रोड टिकणारच नाही.
ठीक आहे, आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं ना, जे PWDचे अधिकारी आहेत त्यांना विचारलं का या रस्त्याचं बाबा कायमस्वरूपी तोडगा काढा, पक्का रस्ता करा, त्यांचं म्हणणं आहे की कॉन्क्रीटीकरणाचा प्रस्ताव गेलेला आहे, परंतु सध्या काय झालं पाहिजे?
कधी कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव गेला? अहो, कायम हेच उत्तर ऐकायला मिळतंय, कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव गेलाय, कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव गेलाय.
आत्ताची जी परिस्थिती पाहतात त्यावर काय सांगा?
खड्डे आता सर तुम्हीच पाहा ना, इथून तिथून तुम्ही सर्वे करा, किती खड्डे, गाड्या कशा चालवायच्या. आता हे मोठ्या गाड्या किंवा छोट्या गाड्या, आता माझ्याकडे आल्टो गाडी आणायची म्हणलो ती कोणते कोणते खड्डे वाचवणार आहे आपण?
नक्कीच. तर अजून देखील काही जे दुचाकी स्वार आहेत त्यांच्या भावना जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. दादा, 2च मिनिटं फक्त, एकच मिनिटं. कुठले रहिवासी आहे आपण?
होय
पोहेगाव. काय चित्र पाहतात रोज तुम्ही इथून जाय करतात?
हे असंच आहे भाऊ. आता या रस्त्याला काही वालीच नाही कोणी.
मुलं बाळ वगैरे शाळेत वगैरे जायला?
शाळेत जात्या, मुलं जात्या, शेतकरी जात्या. आता दररोजचे बस आहे, ट्रक आहे. इथून झाडा फाट्यापासून ते रांजणगाव, रांजणगावचा टोल संपला तर तिथून पुढे चांगला रस्ता आहे. फक्त आपला एवढाच रस्ता काय, नाहीतर सगळीकडे चांगलं आहे.
काय झालं पाहिजे यार?
या रस्त्यात चांगलं डागडुजी झाली पाहिजे. एक तर प्ले एक वन टाइम काम चालू झालं, वन टाइम काम केलं म्हणजे हे चालू राहते, व्यवस्थित होईल बुवा असं. हा.
नक्कीच या ठिकाणी धन्यवाद काका. आपण जर पाहिलं तर या पोहेगाव परिसरातील जे नागरिक आहे, शेतकरी आहे, ग्रामस्थ आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते देखील जाणून घेतलेलं आहे की अनेक वर्षानुवर्षे या रस्त्याची अशाच पद्धतीने दुरावस्था आहे, खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहे, त्यामुळे ये जा करताना मोठ्या अडचणींना यांना तोंड द्यावं लागत आहे. लवकरात लवकर दर्जेदार रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे अशीच अपेक्षा या ठिकाणी जे सर्वसामान्य पोहेगावकर आहे किंवा या पंचक्रोशीतील जे नागरिक आहे, ग्रामस्थ आहे, शेतकरी आहे, विद्यार्थी आहे, ते या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.